गणपती गजानन, रंगमंचावर उपस्थित सर्व माननीय मंडळी आणि आमचे दशावतारातील नटसम्राट भीष्माचार्य, ज्यांनी आम्हाला बरंच मार्गदर्शनही केलं, आम्हाला पितृतुल्य आहेत असे यशवंतजी चव्हाण सर, तसेच आमच्या अगदी शेजारच्या गावातील पण आमच्या संपूर्ण तालुक्याचं संगीत कलेच्या माध्यमातून ज्यांनी नाव रोशन केलं असे आमचे माऊली चिले बुवा, सर्वांना मी वंदन करतोय. आणि आम्हा कलाकारांचा आराध्य दैवत, आम्हा कलाकारांचं भवितव्य ज्यांच्यावर अवलंबून आहे, ते आमचं दैवत म्हणजे तुम्ही सर्व रसिक मायबाप, तुम्हा चरणी विनम्र होतो. रसिको, मुंबई म्हटलं की खरोखर आम्हाला आनंद का होतो इकडे यायला, तर हे डोंबिवली हा जो विभाग आहे डोंबिवली, इथं एकतर मी असं म्हणतोय की एक कलेचं माहेरघर आहे. भजन असो, कीर्तन असो, दशावतार नाटक असो, केव्हाही प्रेक्षक नाही असं होतच नाही. आणि आम्ही इथं येऊन आता सुद्धा इथे नाटक सादर करतो ना, आम्हाला असं वाटतच नाही की आम्ही मुंबईला आलो, तर आम्हाला असं वाटतं की आमच्या गावातच आम्ही सादर करतो.